सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु। शुद्ध भाव से तेरा ध्यान लगाए हम, विद्या का वरदान तुम्ही से पाए हम, तुम्ही से है आगाज तुम्ही अंजाम प्रभु।
मी आज तुम्हाला गणित दिनाबद्दल चार शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे असे माझी नम्र विनंती. जगाला शून्याची ओळख करून देणारे जगाला शून्याची ओळख करून देणारे भारताचे सर्वात पहिले गणिततंत्र म्हणजे आर्यभट्ट यांना ओळखले जाते. आर्यभट्ट यांचा अंकगणित, बीजगणित आणि भूमिती.
नमस्कार. आजचे गणितीय उखाणे. हत्तीसमोर मुंगीचे काय भरेल वजन? सहा वस्तू म्हणजे अर्धा डझन. घर बांधण्यासाठी बँकेतून मिळते होम लोन. आयताचे चारही कोन असतात काटकोन. तोच दुकानदार व्यवहार करतो नगद. एक रिम बरोबर चारशे ऐंशी कागद. तोच व्यक्ती यशस्वी होतो जो काढतो संकटातून मार्ग. घनाच्या पृष्ठफळ बरोबर सहा कंसात बाजूचा वर्ग. तुपाला हिंदी भाषेत म्हणतात घी. रोमन संख्येत शंभराला म्हणतात सी. धन्यवाद.
जगाला शून्याची ओळख करून देणारे भारताचे सर्वात पहिले गणितज्ञ म्हणून आर्यभट्ट यांना ओळखले जाते. आर्यभट्ट यांचा अंकगणित, बीजगणित आणि भूमिती या शाखांचा सखोल अभ्यास होता. वयाच्या तेविसाव्या वर्षीच त्यांनी बीजगणित आणि ज्योतिषावरचा ग्रंथ लिहिला. त्यामुळे त्यांना बीजगणिताचा जनक असे म्हणतात. आर्यभट्ट यांनी आर्किमिडीजपेक्षाही अचूक अशी पायची किंमत सांगितली होती. निकोलस कॉपर्निकस यांच्या एक हजार वर्षे अगोदरच आर्यभट्ट यांनी आपल्या ग्रंथात पृथ्वी गोल असल्याचे नमूद केले होते. त्यांना ग्रहाचे शास्त्रज्ञ कारनामांस ज्ञात आणि सूर्यमालेत सूर्य स्थिर व स्थित आहे हे जगाला सर्वप्रथम सांगणारे शास्त्रज्ञ सुद्धा आर्यभट्ट आहेत. धन्यवाद.
नमस्कार. आजचे गणितीय उखाणे. गरजणारे आभाळ कधी पडत नसते. गरजणारे आभाळ कधी पडत नसते. अर्धवर्तुळाचे माप एकशे ऐंशी अंश असते. महादेवाच्या पिंडीसमोर उभा आहे नंदी. महादेवाच्या पिंडीसमोर उभा आहे नंदी. आयताचे क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी. जुन्या हजार पाचशेच्या बंद झाल्या नोटा. जुन्या हजार पाचशेच्या बंद झाल्या नोटा. खरेदी वजा विक्री बरोबर होईल तोटा. काश्मीर आहे जणू भारताचा स्वर्ग. काश्मीर आहे जणू भारताचा स्वर्ग. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग. धन्यवाद.
आर्यभट्ट यांनी यांचा अंकगणित, बीजगणित व भूमिती या गणिताच्या शाखांचा सखोल अभ्यास होता. आर्य आर्यभट्ट यांनी वयाच्या तेविसाव्या वर्षीच बीजगणितावरचा आणि भू बीजगणितावरचा आणि ज्योतिषावरचा ग्रंथ लिहिला. म्हणून आर्यभट्ट यांना बीजगणिताचा जनक असे मानण्यात येते. आर्यभट्ट यांनी शून्याचा शोध लावला. जगाला शून्याची ओळख करून देऊन.
गणित या शास्त्रात महत्त्वाची कामगिरी केली. धन्यवाद.
नंतर सोमवार येतो. प्रत्येक ऋणसंख्येचा वर्ग नेहमी धनच असतो. प्रत्येक ऋणसंख्येचा वर्ग नेहमी धनच असतो. महादेवाला आवडतात बेलाचे पान. महादेवाला आवडतात बेलाचे पान. कोणत्याही त्रिकोणाची एक बाजू दोन बाजूच्या बेरजेपेक्षा लहान. तीन पानांचा बेल त्याला येते बेलफळ. तीन पानांचे बेल त्याला येते बेलफळ. लांबी गुणुले रुंदी गुणुले उंची हे इष्टिकाचितीचे घनफळ. हे इष्टिकाचितीचे घनफळ. स्वच्छता तेथे ईश्वर वसते. स्वच्छता तेथे ईश्वर ईश्वर वसते. शून्य शून्येतर संख्या हा घातांक शून्य असेल तर किंमत एकच असते. किंमत एकच असते. भारताने मॅच जिंकली चार गडी राखून. भारताने मॅच जिंकली चार गडी राखून. परिमिती परिमिती काढते मी आकृती आखून. परिमिती काढते मी आकृती आखून. दोनचा वर्ग चार, दोनचा वर्ग चार, चारचा वर्ग सोळा. गणिताचे उखाणे घ्यायला सुवासिनी झाल्या गोळा. धन्यवाद.
आज बावीस डिसेंबर अठराशे सत्याऐंशी या दिवशी आपल्या भारतामध्ये केरळ या राज्यामध्ये असणारं जे राज्य आहे, या केरळ राज्यामध्ये श्रीनिवास रा अय्यंगार ना रामानुजन यांचा जन्म झाला. तसं पाहिलं तर केरळ ह्या भागामध्ये, दक्षिण भारतामध्ये जे नाव असतं, आपल्या इकडे कसं नाव घेतलं जातं, तुमचं नाव घेतलं जातं पहिल्यांदा, उदाहरणार्थ संदीप असेल, त्यानंतर वडिलाचं नाव मनोहर असेल, आडनाव मोहिते असेल, तर आपण नावापासून सुरुवात करतो. पण तिथं पहिल्यांदा कसं काय केलं जातं तर वडिलांचं नाव घेतलं जातं. म्हणजे श्रीनिवास हे कोणाचं नाव आहे? त्यांच्या वडिलांचं नाव आहे. आणि अय्यंगार रामानुजन हे त्यांचं नाव आहे. लहानपणी म्हणजे अठराशे सत्याऐंशी साली त्यांचा जन्म झाला. या रामानुजनचा जन्म झाल्यानंतर सुरुवातीला आर्यभट्टांनी गणिताचा पाया रचला. या आर्यभट्टांचा जन्म इसवी सन पूर्व होता. त्यावेळेला आर्यभट्टांनी आपल्या गणितीय क्षेत्रामध्ये त्याने अमोल असं कार्य केलं.